नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, महत्त्वाची बातमी, संभाजीनगर जिल्ह्यातून भाजपला सर्वात मोठा धक्का. बड्या नेत्यांनी सोडली आहे भाजपची साथ, शिवसेनेत केलाय जाहीरपणे पक्षप्रवेश. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपला राजकीय वादळ यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, संभाजीनगर बाजार समितीचे माजी सभापती तथा भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राधाकिसन पठाडे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानंतर थेट शिवसेनेत प्रवेश करत उमेदवारी अर्ज दाखल केल्याने जिल्ह्यातील राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. स्थानिक नेतृत्वाच्या मनमानी कारभाराला वैतागून पक्षातून बाहेर पडण्याची खदखद त्यांनी यावेळी राजीनामा पत्रातून व्यक्त केली आहे. राजीनामानंतर पठाडे यांनी शिवसेना शिंदे गटाकडून लाडसंगी गटातून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. बाजार समितीचे दोन वेळा सभापतीपद भूषवलेल्या राधाकिसन पठाडे यांनी जिल्हाध्यक्ष सुहास सिरसाट यांच्याकडे सादर केलेल्या राजीनामा पत्रात नमूद केले की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत तसेच आताच्या जिल्हा परिषदेसाठी तयारीला लागण्याच्या सूचना पक्षाकडून देण्यात आल्या होत्या, मात्र मला जाणीवपूर्वक डावलण्यात आल्याचा आरोप पठाडे यांनी केला आहे. तसेच वरिष्ठ नेतृत्वाकडून सकारात्मक प्रतिसाद असूनही स्थानिक नेतृत्वाने संधी नाकारल्याने पक्षात राहणे अशक्य झाल्याचे त्यांनी या पत्रात सांगितले आहे. त्यामुळे पठाडे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे हा भाजपला संभाजीनगर जिल्ह्यात मोठा धक्का मानला जात आहे. तर या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.